आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझे महाड या न्यूज चॅनल मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतोय. अर्थातच नवीन विषय, नवीन मुद्दा घेऊन आलेलो आहे. सांगण्याचं तात्पर्य मंडळी, निवडणुकीची चर्चा ही महाराष्ट्रभर रंगत चाललेली पाहायला मिळते. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामधलं महाड तालुक्यामध्ये देखील चर्चा निवडणुकीची सध्या सुरू असलेली पाहायला मिळते. प्रत्येक पक्षामधले उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरलेलं पाहायला मिळते आणि नावं देखील रंगलेली पाहायला मिळते. चर्चेत असणारी अनेक नावं आहेत वेगवेगळ्या पक्षामधली. मात्र गेले काही दीड महिन्यांपूर्वी चर्चेत असलेलं नाव हे अधिकृत घोषित करण्यात आलेलं होतं, ते म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटामधले उमेदवार अर्थातच पराग वडके हे आज आपल्यासोबत आहेत. पराग वडके साहेब, आपलं स्वागत करतोय माझे महाड या न्यूज चॅनलमध्ये. अर्थातच आपलं नाव 1.5 महिन्यांपूर्वी अधिकृत म्हणून घोषित करण्यात आलेलं, अर्थातच नगराध्यक्ष या पदासाठी. तर आता माझे मी प्रश्न तुमच्या समोर मांडतोय. पहिला प्रश्न असा आहे, महाडकरांसाठी तुमचं विजन काय असेल? नगराध्यक्ष झालात तर पहिल्या 100 दिवसात महाडकरांना कोणते ठोस बदल दिसतील?
मुळात म्हणजे महाड ही क्रांतीभूमी आहे. इथे अनेक नरवीर जन्माला आलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो आणि असे नरवीर, त्यानंतर अनेक खूप मोठमोठी लोक इथे जन्माला आलेले आहेत आणि ही क्रांतीभूमी आहे. इथे अनेक इतिहास या मातीने घडवलेले आहेत, पाहिलेले आहेत जनतेने. आणि आज आम्ही या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही आज समोर येत आहोत. ज्यावेळेस नगरपालिका निवडणूक जाहीर होते त्यावेळेस अनेक पक्ष आपापले उमेदवार समोर आणत असतात, ज्यांना कधीही 5 वर्षात पाहिलेलं नसतं, जे कधीही जनमानसामध्ये मिसळलेले नसतात, ज्यांना कुठल्याही जनतेच्या सुखदुःखांची किंवा जनतेच्या कुठल्या अडीअडचणींची काही देणे घेणं नसतं, असे लोकप्रतिनिधी पुन्हा या निमित्ताने पाहायला मिळतात. आमचं तसं नाही आहे. आम्ही आमच्या पक्षाचं धोरणच पहिली गोष्ट म्हणजे असं आहे की आम्ही सामान्यातल्या सामान्य लोकांपर्यंत पोहोचून, तळागाळापर्यंत पोहोचून आम्ही त्यांच्या अडीअडचणी सोडवण्याचं सतत काम करत असतो. तुम्ही आता जो प्रश्न विचारलात की 100 दिवसात तुम्ही कोणकोणत्या उपाययोजना करणार आहात?
म्हणजे तुम्ही निवडून आलात नगराध्यक्ष पद आणि नगराध्यक्ष झाल्यानंतर महाडकरांसाठी तुमचं विजन काय?
निश्चितपणे आजपर्यंतच्या इतिहासात कधीही घडलं नव्हतं आणि घडणार नाही असे काही गोष्टी आम्ही जनतेच्या पूर्ण करणार आहोत. याच्यामध्ये अनेक आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आम्ही जो मुद्दा घेणार आहोत ते म्हणजे कोकण रेल्वे आम्ही आणणार महाड शहरामध्ये, याबद्दल आमच्या मनात यत्किंचितही शंका नाही. आणि त्या पद्धती त्याबद्दलचे जे काही सोपस्कार आहेत, आम्ही 2 दिवसाचं लाक्षणिक आमरण उपोषण केलं होतं. त्याच्यानंतर आम्ही ते उपोषण केल्यानंतर निश्चित आम्हाला प्रशासनाकडून आणि रेल्वे प्रशासनाकडून आम्हाला खूप चांगले प्रतिसाद मिळाले आहेत. आणि त्यांचंही म्हणणं आहे की जर इथली जनता जर आम्हाला सहकार्य करत असेल तर आम्ही निश्चित आम्ही कोकण रेल्वेसाठी आम्ही स्वतःही प्रयत्नशील राहू. पुढल्या महिन्यामध्ये आम्हाला रेल्वे मंत्र्यांची तिथं आमची मिटिंग आहे या संदर्भातली, तीही आम्ही अटेंड करून आम्ही पुढची पावलं जेवढे आम्हाला शक्य होतील तेवढे आम्ही जलद गतीने आम्ही हे काम करण्याचा प्रयत्न करणार आहोत. दुसरा मुद्दा आमचा असा आहे की महाड ज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाण्यासाठी सत्याग्रह केला, जगातला पहिला पाण्यासाठी असलेला सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला, त्या चवदार तळ्याचं पाणी अत्यंत खराब दुर्गंधीयुक्त झालेलं आहे. तर ते पाणी पूर्ण आम्ही स्वच्छ करून ते पिण्यायोग्य असं बनवण्याचा आम्ही तो एक संकल्प केला आणि तोही आम्ही लवकरात लवकर तडीस नेऊ. तिसरा विषय असा आहे की महाड शहरामध्ये अनेक वेळा चोऱ्या, मोठमोठे दरोडे पडतात, त्यांचे कुठेही अजिबात शोध लागत नाहीत. याचं कारण म्हणजे सीसीटीव्हीचा अभाव. तर शहरामध्ये संपूर्ण शहर आम्ही सीसीटीव्ही लावून पूर्ण करणार. पूर्ण शहरामध्ये प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये आमचे सीसीटीव्ही कार्यरत असणार आहेत. त्याच्यानंतरचा जो आमचा मनोदय आहे की आपला जो तरुण वर्ग आहे, त्यांना जो बेरोजगार आहे त्यांच्यासाठी आम्ही शिक्षण, आम्ही त्यांना रोजगाराच्या नवीन नवीन संध्या उपलब्ध करून देणार आहोत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने असेल महाडच्या MIDC मध्ये 90% आम्ही स्थानिकांना प्राधान्य देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत आणि प्रयत्नशील म्हणजे आम्ही ठोस त्याच्यावर काम करणार आहोत. आणि दुसरा विषय असा आहे की महाड शहरामध्ये ज्या काही नगरपालिकेच्या रिकाम्या जागा आहेत त्याच्यामध्ये आम्ही नो हातगाडी झोन म्हणजे जिथं ज्या मोकळ्या जागा आहेत तिथं आम्ही नगरपालिके थ्रू स्टॉल उभे करून ते आपल्या इथल्या महाडच्या बेरोजगार तरुणांना तिथे देऊन त्याच्यामधून ज्या काही मुंबई पुण्यामध्ये आपण पाहतो खाऊ गल्ले असतात किंवा तिथं जे काही छोटे छोटे व्यापार करणारी जे तरुण मंडळी असतात त्यांच्यासाठी ती जागा आम्ही उपलब्ध करून देणार आहोत. तिसरा विषय असा आमचा आहे की जी रस्त्यावर आज आपण बऱ्याच वेळेला पाहतोय काही रस्त्यावर जे पचकर लावला जातो, जे काही हातगाड्या लावल्या जातात, काही छोटे छोटे गोरगरीब आदिवासी लोक आहेत आपल्या इथली, काही गोरगरीब लोक आहेत, कांदे बटाटे विकत असतात, त्यांना रोज 50 रुपयाची पावती नगर परिषदेकडून त्यांना फाडली जाते. तर तो कर पूर्णपणे आम्ही तो बंद करणार.
आता हा बंद करणार म्हणजे असं का, म्हणजे मला बऱ्याच जणांनी विचारलं की हा बंद,
माझा पण प्रश्न हाच आहे, बंद करणार ते ठामपणे बंद करू शकणार तुम्ही?
त्याचं कारण आहे कारण हे जे पैसे आहेत ना, हे इतर कामांसाठी पालिकेच्या कामांमधून ते लावले जातात. जो आपला हा कररूपी जो पैसा आहे हा पालिकेच्या कामाच्या इतर कामांना तो लावला जातो आणि त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला जातो. म्हणजे 2 रुपयाचं काम असेल तिथे 2000 रुपयाचं सुद्धा ही लोक बिलं लावत असतात. आता काही उदाहरण आपण बघायला गेलं तर आत्ताच पावसाळ्यामध्ये खड्डे पडले होते रस्त्यांना, त्याच्यावर 45 लाख रुपये खर्च केले गेलेले आहेत. तर अशी कितीतरी अशी कामं आहेत महाड नगर परिषदेमध्ये जी केली जातात, परंतु त्याची कामाचे बिलं 2 रुपयाच्या जागी 20 रुपये लावण्याचं, म्हणजे 10-10, 20-20 पटीने जास्त लावण्याची कामं ही लोक केली जातात, त्याला भ्रष्टाचार म्हणतो. तर भ्रष्टाचार विरहित एकदा नगरपालिका झाली तर हे गोरगरिबांवर लावले जाणारे टॅक्स त्या ऑटोमॅटिक आम्ही बंद करू शकतो. आणि त्याचा फायदा इतर गोष्टींमध्ये, जे महाड शहरामध्ये आपल्याला इतर कर आहेत, त्याच्यामध्ये मालमत्ता कर आहे, त्याच्यानंतर पाणी कर आहे, वृक्ष कर आहे, जे इतर काही कर आहेत जे लावले जातात त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही कपात करणार आहोत. त्याच्यामध्ये आपले घरपट्टी असेल, त्यामध्ये नळपट्टी असेल, त्याच्यामध्ये आम्ही 50% कसं आम्हाला कमी करता येईल त्या घरपट्ट्या नळपट्ट्या, तर त्याच्यावरही आमचा भर देण्यावर आहे. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त आम्ही जे आता पिण्याचं पाणी आहे ते मोफत कसं देता येईल त्याच्यावरही आता आमच्या उपाययोजना आम्ही करण्याचा प्रयत्न करत आहोत की आपण त्या कशा देऊ शकतो. आणि ह्या हे साध्य तेव्हा होईल जेव्हा आपली नगरपालिका ही भ्रष्टाचार मुक्त होईल. त्याच्यात जर ज्यावेळेस ही नगरपालिका भ्रष्टाचार मुक्त होईल त्यावेळेस आम्ही जो जनतेचा पैसा आम्ही जनतेला पुन्हा त्यांच्या खिशामध्ये परत पाठवू शकतो.
अगदी अगदी. सगळ्यात महत्वाचा प्रश्न अजून एक आहे पराग साहेब, की गुरं असतील, कुत्रे असतील, भटके कुत्रे किंवा इतर प्राण्यांसाठी वैद्यकीय अधिकारी पाहिजेत त्याबद्दल, आणि सर्वात महत्व म्हणजे शिक्षण.
निश्चित निश्चित
आता नगर परिषदेच्या शाळा हे ओस पडत चाललेले, पटसंख्या अर्थात विद्यार्थ्यांची संख्या ही कमी होत चाललेली आहे याबाबत, आणि त्याचप्रमाणे नगर परिषदेच्या शाळा आता कुठे ना कुठेतरी कोसळण्याच्या अवस्थेमध्ये पाहायला मिळतात, याबाबत आपली प्रतिक्रिया नेमकी काय असेल?
निश्चित ठोस उपाययोजना याबद्दलची असतील. आपलं महाड शहर, संपूर्ण महाड शहर श्वानमुक्त महाड, भटके कुत्रे भटके जनावर मुक्त महाड शहर करणार आम्ही अगदी दुसऱ्या दिवसापासून. ज्या दिवशी आम्हाला मुळात म्हणजे त्याच्यासाठी जी शेल्टर लागतात ती उभारण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि जरी आता इमर्जन्सी आम्हाला शेल्टर नाही मिळेल तरी महाड नगरपालिकेच्या अशा अनेक वास्तू आहेत ज्या आता पडीक आहेत, ज्यांचा काहीही वापर नाही, तिथं आम्ही तात्पुरत्या स्वरूपात त्या कुत्र्यांना, भटक्या कुत्र्यांना तिथं ठेवण्याची व्यवस्था करणार. त्याच्यानंतर त्यांना जरी ते भटके कुत्रे असले तरी त्यांनाही जगण्याचा नैतिक अधिकार आहे. त्या कुत्र्यांना जे इतर श्वानप्रेमी आहेत, ज्या प्राण्यांवर प्रेम करणारे काही माणसं आहेत त्यांच्या थ्रू किंवा नगरपालिकेच्या म्हणा, इतर संस्थांच्या बाबतीत म्हणा, त्या इतर जे भटकी जनावर आहेत त्यांना खाण्यापिण्याची तिथं चांगल्या पद्धतीची सोय करण्यात येईल. भटकी जनावर आहेत ही प्रामुख्याने ही इतर लोकांनी सोडलेली आहेत, म्हणजे ही पाळीव प्राणी आहेत, ही कोणाची अशी आलेली नाही, तर ही कोणाची तरी ज्यांनी ज्यांनी हे पाळीव जनावर रस्त्यावर सोडलेले आहेत त्यांना नोटीस देऊन ती गुरं पहिले त्यांना रस्त्यातून तिथं त्यांना ह्याच्यात ठेवणार. कोंडवाडा पहिला होताच नगरपालिकेचा, त्याची पुनर्रचना पुन्हा करणार कोंडवाड्याची, आणि ती कोंडवाड्यात जनावर नेऊन त्यांच्यानंतर काही थोडंफार त्यांना दंड भरून ती जनावरं पुन्हा त्यांच्या ताब्यात देऊन पुन्हा ती रस्त्यावर येणार नाहीत याची पूर्णपणे खबरदारी घेतली जाईल. तिसरा विषय असा आहे की महाड शहर पूर्ण खड्डेमुक्त करणार. 5 वर्षात एकही खड्डा दिसला तरी आम्हाला जनतेने तो दाखवून द्यावा, 24 तासाच्या आत तो खड्डा पूर्ण बुजलेला असेल. असे अनेक विविध आमच्याकडं आमच्या संकल्पना आहेत आणि ज्या आम्ही प्रत्यक्षात उतरवू याच्याबद्दल आमच्या मनात तीळ मात्रही शंका नाही. तिसरी गोष्ट आता तुम्ही सांगितलं की ज्या नगरपालिकेची शाळा आहेत तर नगरपालिकेच्या शाळांची आता थोडीशी दयनीय अवस्था झालेली आहे. शिक्षकांच्या बाबतीत शिक्षक तिथं खूप चांगल्या पद्धतीचे काम करत आहेत, परंतु प्रशासनाकडून त्यांना सहकार्य नसल्यामुळे त्या शाळांची बऱ्याच डागडुजी म्हणा, त्यांची काही कामं म्हणा, ही फार खराब अवस्थेमध्ये त्या शाळा आहेत. तर त्यांना जास्तीत जास्त निधी आणून मग तो आम्हाला इतर कुठल्या मार्गाने निधी आणायला लागला निश्चितच होणार आहे. याबद्दलच कारण मी तुम्हाला काय सांगितलं, मीही स्वतः जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये आम्ही शिकलो, पालिकेच्या शाळांमध्ये आम्ही शिकलेलो. तर त्यावेळेस ही शाळा होत्या खूप सुंदर आणि सुरेख अशा शाळा होत्या जिथं आम्हाला खरंच खूप चांगल्या दर्जाचं शिक्षण भेटलं, आम्हाला आनंद वाटत होता शाळेमध्ये आम्हाला शिकताना. तर अशा पद्धतीचं काम तिथे आम्ही त्या मुलांवर व्यक्तिगत लक्ष देऊन आम्ही ते करणार आहोत. मुलांच्या ज्या काही अडीअडचणी असेल, त्यांना काही शाळेत त्यांना काही मुलं एवढ्या गरीब असतात की त्यांना ते इतर सुविधा त्यांना पुरवू शकत नाहीत घरची, तर असा कुठलाही विद्यार्थी गोरगरीब शिक्षणापासून वंचित राहणार नाही याची आम्ही पूर्णपणे खबरदारी घेणार. आणि नुसतं प्रशासनावर अवलंबून न राहता इतर ज्या संस्था आहेत, ज्या काही NGO आहेत, ज्या काही इतर ह्या संबंधित कार्य करणाऱ्या संस्थांना त्यांना कॉन्टॅक्ट करून त्यांच्याकडनं भरघोस निधी मिळवून तर त्या मुलांपर्यंत पोहोचवण्याचं प्रामाणिक काम आम्ही करणार आहोत. आणि निश्चित एक चांगले विद्यार्थी आणि चांगलं देश घडवण्याचं कामही आम्ही चांगल्या पद्धतीने करणार आहोत.
नागरिकांनी आपल्याला निवडून द्यावं असं आपल्याला का वाटतं नगराध्यक्षपद म्हणून असं का वाटतं? इतर उमेदवार आहेत जे रिंगणात उतरलेले त्यांच्यात आणि आपल्यामध्ये काय फरक
नक्कीच निश्चित आहे ना, आहे फरक आहे. कारण त्यांच्यामध्ये आणि आमच्यामध्ये मुळात म्हणजे मी स्वतः गेली 6 वर्ष पत्रकारिता केलेला माणूस आहे, व्यक्ती आहे, आणि या 6 वर्षात मी कधीही कुठल्या प्रकारचा भ्रष्टाचार केला नाही, कुणाचेही चुकीचे पैसे किंवा असं गैरमार्गाने मी कधी पैसे कमवले नाहीत. मी स्वतः कष्ट आजही करतोय, उद्याही करणार आहे. आणि आज राजकारणामध्ये मी 2004 सालापासून असल्यापासून कधीही मी स्वतःच्या आयुष्याला कुठल्याही प्रकारचा डाग लागू दिलेला नाहीये आणि मी स्वतः त्या गोष्टीला, भ्रष्टाचाराला विरोध करणारा व्यक्ती आहे. आणि त्यावेळेस आपण मुळात म्हणजे कसं असतं माहिती का, की एखाद्या लोकप्रतिनिधीला आपण निवडून दिलं की 1000, 2000, 3000, आता मला समजतं 5000 पण काही द्यायला तयार आहेत काही उमेदवार, तर हे पैसे तुमच्या खिशातूनच काढून तुम्हाला दिलेले असतात. तर हे देऊन हे निवडणुका जिंकतात, पण हे जिंकल्यानंतर पुन्हा अदृश्य होतात. पुन्हा 5 वर्षासाठी ही माणसं पूर्ण अदृश्य होतात. आमच्या बाबतीत तसं घडणार नाही. आम्ही तुम्हाला नगराध्यक्ष न देता जनतेचा 5 वर्षाचा नोकर, तुमच्या सेवेला हजर राहणारा माणूस आम्ही तिथं देणार आहोत तुम्हाला. आणि ती व्यक्ती तुमच्या कुठल्याही अडीअडचणीला तत्काळ उपलब्ध असेल असं आम्ही तुम्हाला बॉन्ड पेपरवर सुद्धा लिहून देतो. एवढी धमक आमच्यामध्ये आहे की आम्हाला जनतेचा आम्हाला नगरसेवक, आम्हाला नगराध्यक्ष नाही आम्हाला व्हायचंय, तर आम्हाला जनतेची सेवा करणारा नोकर व्हायचंय. तर अगदी मला कोणी जननोकर म्हटलं तरी मला त्याच्यामध्ये कधी कमीपणा वाटणार नाही, कारण जनतेचा 5 वर्षाचा नोकर मला मानायचं.
जनतेचे सेवक म्हणून आपण सेवा करणार, हालत म्हणून राहणार नाही. अगदी बरोबर आहे. आता माझा प्रश्न असा आहे की महाडच्या विकासात अडथळे नेमके कुठे? तुम्ही सत्तेत नसताना महाड शहराचं काम का थांबलं असं तुम्हाला वाटतंय? जबाबदार कोण?
याला जबाबदार मी स्पष्टपणे सांगेन की जे लोकप्रतिनिधी आजपर्यंत होऊन गेले त्यांनी कधीही जनतेचा विचार केला नाही. एक नगरपालिका बांधली म्हणून शहराचा विकास होत नाही. आज अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. इथं आरोग्य सुविधा प्रलंबित आहे, इथं शिक्षण सुविधा प्रलंबित आहे, इथं इतर बाकीच्या सुविधामध्ये प्रलंबित आहेत. इथले रस्ते ठीक नाहीत, इथले गटार आहेत पण त्याच्यावर झाकणं नाहीत, नळ आहे पण त्याला पाणी नाही आहे. असे बरेचसे कितीतरी अशी महाड शहरातली क्षेत्र आहेत ज्याच्यामध्ये अक्षरशः आजही टँकरनी पाणी पुरवठा केला जातो. ही खूप लांछनास्पद गोष्ट आहे. ही खूप लांछनास्पद गोष्ट आहे की महाड सारख्या क्रांतीभूमीमध्ये अशा पद्धतीत सुद्धा आज जनता जगत आहे, परंतु त्यांना कोणीही लोकप्रतिनिधी असा भेटत नाही जो त्यांच्यासाठी रस्त्यावर उतरेल. आणि हे काम आम्ही वेळोवेळी कालही करत होतो, आजही करत होतो आणि यापुढेही करत राहू. आम्ही जनतेचं सांगितलं, आम्ही जनतेचे आम्हाला नोकर बनायचे. जनतेने फक्त आम्हाला सांगावं 24 तासाच्या आत तुमचं कुठलंही काम नाही केलं तर आम्हाला येऊन जाब विचारावा आणि आम्ही त्या क्षणाला आमचा राजीनामा तिथे सादर केलेला असेल.
अगदी. आता मी असं प्रश्न करतो, या प्रश्न पत्रिकेतला मी प्रश्न मांडत नाहीये. प्रश्न असा आहे की महाडमध्ये सगळ्या ठिकाणी बघायला गेल्यानंतर डम्पिंग ग्राउंड नाही कचऱ्यासाठी. डम्पिंग ग्राउंड हा लाडवली ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. मात्र आज अनेक इमारती उभारण्यात येत आहेत, मात्र कचरा टाकण्यासाठी साधी कचरा गुंडी देखील नाहीये. आज दुर्गंधी पसरलेली आहे, आजाराला सामोरे जायला लागते प्रत्येकाला, प्रत्येक नागरिकाला. तर याबाबत आपली काय भूमिका असणार?
मी सांगितलं ना, सर्वात म्हणजे आपल्या इथला जो लोकप्रतिनिधी आहे यांना त्या जनतेच्या कुठल्याच प्रश्नांची देणं घेणं नाही. हे जरी कामं करत असली तरी त्या कामातून यांना कशी टक्केवारी भेटेल. आमच्याकडे सायकल आहे तर मोटरसायकल कशी येईल, आमच्याकडे मोटरसायकल आहे तर कार कशी येईल, कार आहे तर 2-4 कोटीची कार कशी येईल, या पद्धतीच्या कामांचं त्यांची पद्धत असते की त्या कामातनं आम्हाला काम कमी आणि पैसा कसा जास्तीत जास्त लुबाडता येईल असं धोरण या लोकप्रतिनिधींनी आजपर्यंत अवलंबल्यामुळे जनता उपाशी आणि जे लोकप्रतिनिधी आहेत ते तुपाशी अशी अवस्था आज महाड शहरामध्ये आहे. आणि ती जर बदलायची असेल तर निश्चित मला एक मत तुम्ही देऊन बघा. तुम्हाला सांगतो, महाड शहर हे पुन्हा इतिहासाच्या पानावर लिहिलं जाईल असं कार्य माझ्या हातून होईल.
अगदी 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 बरोबर आहे साहेब. आता हा देखील प्रश्न मी असंच मांडतो, कारण मी महाड शहरातून येताना लायन्स क्लब इमारत आहे, त्याच्या पुढे छत्रपती शिवाजी महाराज चौकात येताना जे शौचालय उभारण्यात आलेले आहेत, लोखंडी आहेत तुम्ही बघायला गेल्यानंतर, मात्र ते आज बंद अवस्थेत आहेत. मात्र एवढा जर महाड नगर परिषदेच्या मार्फत पैसा खर्च करून जर उभारण्यात येणारे शौचालय आज बंद अवस्थेत आहेत तर कितपत दुर्भाग्य आहे, काय सांगाल?
मुळात म्हणजे मी सांगितलं ना तुम्हाला, मगाशी सांगितलं की त्यांना लोकप्रतिनिधींना यांना जनतेच्या कुठल्याच गोष्टींची देणं घेणं नाहीये.
आणि किती पैसा खर्च करण्यात आला?
मी ज्यावेळेस पत्रकारिता करत होतो त्यावेळेसही सुद्धा मी 3 ते 4 वेळा त्याच्यावर बातम्या लिहिलेल्या आहेत, त्याच्यावर आवाज उठवलेला आहे. तात्पुरत्या स्वरूपात तिथं काही डागडुजी करण्यात आलेली आहे. मुळात म्हणजे ती जी इलेक्ट्रॉनिक पद्धतीची जे टॉयलेट बाथरूम तिथे उभी केलेली होती ती जागाच मुळात चुकीची होती. भर रस्त्यात चौकात ती तो स्वच्छतागृह टाकल्यावर कुठलीही आमची महिला भगिनी असो तिथं जायला त्यांना लज्जा संकोच वाटत होती. जर पुरुषांना तिथं लज्जा संकोच वाटते तर त्या महिला कशा जाऊ शकत होत्या? माझ्या माहितीच्या म्हणजे माझा जितपत माहिती आहे साधारण 60 ते 65 लाख रुपये त्या इलेक्ट्रॉनिक ह्याच्यासाठी स्वच्छतागृहासाठी खर्च केलेले होते, हे मी खात्रीलायक सांगतो. आणि ते पैसे आज जुरळाखात पडलेले आहेत आणि अक्षरशः त्याची अवस्था म्हणजे भंगारात सुद्धा त्याचे 10,000 कोण देणार नाही अशी अवस्था ह्या लोकप्रतिनिधी केलेली आहे. माझा जाहीर आरोप आहे की ह्यांना जनतेच्या सुखदुःखांशी काही देणं नाही. आम्ही कामं करू पण ते कामांमध्ये आमचं पोट कसं भरेल, आमच्या पुढच्या 10 पिढ्या बसून कशा खातील याचं जाणीवपूर्वक कलेक्शन केलेलं असतं. हा माझा जाहीर आरोप आहे.
अगदी आता छोटासा प्रश्न, राजकीय स्पर्धा की सेवा की सत्ता, या निवडणुकीत तुम्ही सेवा करायला उतरला आहात की सत्ता मिळवायला? तुमचं हेतू जनतेच्या समोर स्पष्ट करा.
निश्चित आम्ही सेवा करण्यासाठीच उतरलेलो आहोत आणि सेवा करण्यासाठीच आम्ही, तुम्ही आज मागचं माझं काम बघा, मी गेले अनेक वर्ष प्राणी पक्षी असो, माणसं असो, गोरगरीब जनता असो की अजून कुठल्या प्रश्नांवर आवाज उठवणं असो, मी माझ्या कामातून प्रत्येक वेळेला जनतेला प्रत्यय दिलेला आहे की मी फक्त तुमच्यासाठी आहे. 24 तास उपलब्ध होणारा मी लोकप्रतिनिधी आहे, निश्चित नसणार आहे.
देखावा तर नसणार ना?
कारण 48 तास आज महाड शहरामध्ये पहिल्यांदा असं झालेलं आहे की कोणीतरी जनतेच्या न्याय्य हक्कासाठी 48 तास उपोषण केलेलं आहे. याची दखल प्रशासनाने घेतली आहे. या अगोदरही मी खड्ड्यांमध्ये पोहण्याच्या स्पर्धा ठेवल्या होत्या, त्याही महाराष्ट्राने पाहिलेल्या आहेत. त्याच्या पण अगोदर ज्या आतमध्ये धक्के जनावर असेल, कुत्रे असेल, त्यांच्या हल्ल्यांमध्ये काही जनावर मृत पडले, ते मृत जनावर सुद्धा मी प्रशासनाला भेट देण्याचं काम मी स्वतः केलेलं आहे. तर प्राणी पक्षी असो, माणसं असो की अजून अन्य निसर्ग असो, माझं ह्या गोष्टींवर प्रचंड प्रेम आहे. कारण माझं माझ्या शहरावर नितांत प्रेम आहे. मला माझं शहर स्वप्नवत बनवायचं आहे, हे माझं ध्येय आहे. आणि पुन्हा एकदा महाड शहराचं नाव जगाच्या इतिहासात ठळक अक्षरात लिहिलं जाईल असं कार्य मी केल्याशिवाय राहणार नाही.
अगदी आता शेवटचा प्रश्न आणि शेवटच्या टप्प्यावरती आपण वळतोय. पराग साहेब, युवक आणि पारदर्शक प्रशासन, युवकांना राजकारणात संधी देणं हे योग्य वाटतंय का?
निश्चित. जोपर्यंत तरुण सुशिक्षित तरुण वर्ग जोपर्यंत राजकारणात येत नाही तोपर्यंत हे भ्रष्टाचारी लोक, हे भ्रष्टाचारी लोकप्रतिनिधी अशाच पद्धतीत जनतेचा पैसा लुबाडत राहणार आणि स्वतः गर्भश्रीमंत होऊन जनता कशी गरीब राहील. फक्त 5 वर्षात एकदा 1000-2000 तुमच्या खिशात टाकायचे, तुम्हाला दारूच्या, मटणाच्या, अजून कसल्या पार्ट्या द्यायच्या आणि ते तुम्हाला आमिष दाखवून त्यांची मतं आपल्या पदरात टाकून घ्यायची आणि जनतेच्या पुन्हा 5 वर्ष मानगुटीवर बसायचं, त्यांचा पैसा खायचा, त्यांची ज्या काही त्यांचा हक्काचं जे काही हे आहे, हक्क आहे त्यांचा, तो ओरबाड करायचा. अशा पद्धतीची कामं ही लोकप्रतिनिधी करत असतात आणि आम्हाला असं लोकप्रतिनिधी बनायचं नाही. मी सांगितलं ना, मला नगराध्यक्ष नाही बनायचा, मला जनतेचा नोकर बनायचे आणि तो नोकर बनण्याचं भाग्य मला जनता देईल हे मी निश्चित सांगतो.
धन्यवाद पराग साहेब, आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी माझ्याशी बातचीत, अर्थातच माझे महाड या न्यूज चॅनलशी बातचीत केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि पुढची वाटचाल आपली राजकारणात आणि नगराध्यक्षपद निवडून येणार असं आपल्याला वाटतंय, त्यासाठी देखील मी शुभेच्छा देतोय. त्याचप्रमाणे सांगायला गेलो तर मंडळी, ह्या ठिकाणी मी थांबतोय. परागजी साहेबांनी सांगितलेलं आहे की मी जनतेचा सेवक राहणार आहे, जनतेचा मालक राहणार नाही, जनतेच्या हितासाठीच लढणार, जनतेचं काम करणार. या ठिकाणी अशी भूमिका पराग साहेबांनी मांडलेली आहे. तर मंडळी, असाच हा प्रवास सुरू राहणार आहे आणि कोणत्याही पक्षामधले जे पदाधिकारी असतील,
एक मिनिट मी जरा थांबवतो. आज माझे महाड हे जे न्यूज चॅनल आमचे मित्र पत्रकार मनोजी चेंडेकर साहेब यांनी जे उघडलेलं आहे किंवा या माध्यमातून जे काम करतात, मला निश्चित अभिमान वाटतो की अनेक पत्रकार होऊन गेले, पण असा जनतेसाठी लढणारा, जनतेसाठी पोटतिडकीनं त्यांचे प्रश्न मांडणारा पत्रकार आणि असं व्यासपीठ मनोज चेंडेकर यांच्या निमित्तानं जनतेला मिळालेलं आहे, याचा आम्ही महाडकर म्हणून आम्हाला भाग्य वाटतं. तर मी त्यांचा खूप खूप आभारी आहे आणि त्यांच्या कार्याची दखल मला वाटतं येत्या काही वर्षामध्ये नक्कीच नॅशनल लेवलचे पक्ष, नॅशनल लेवलचे न्यूज चॅनलवाले घेतील याच्या मनात, अशाबद्दलही माझ्या मनात तीळ मात्र शंका नाही. इतकं सुंदर आणि चांगलं काम तुम्ही करतात, त्यासाठी म्हणजे मी तुम्हाला शुभेच्छा देऊ इच्छितो.
खूप खूप thank you पराग साहेब. आपण इथेच मंडळी थांबतोय आणि काही पक्षातले उमेदवार जे आता नाव घोषित करण्यात आले, नाव चर्चेत आहे, तर त्यांच्याशी देखील असाच मुद्दा घेऊन चालणार आहोत. महाडमध्ये कोणत्या पद्धतीत ते नव्या स्वरूपात विकास करणार या संदर्भात बातचीत लवकरात लवकर करणार. तोपर्यंत मंडळी आपण स्वतःची काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि सतर्क राहा. मी मनोज चेंडेकर, माझे महाड, रायगड.